नकाणे गावातील आरक्षणावर नकाणे ग्रामस्थांचे हरकती, आक्षेप, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन निदर्शने. धुळे मनपा वाढीव हद्दीतील क्षेत्राचा प्रारूप विकास योजनेमधील फेरबदल बदलाचा सूचीचे महाप्रादेशिक नियोजन व नगररचना अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम अठ्ठावीस ऑब्लिक चार अन्वये प्रसिद्धीकरणास धुळे शहरातील नकाणे येथील ग्रामस्थांनी हरकत आक्षेप नोंदविला असून नकाणे गावात सर्वात जास्त आरक्षण या ठिकाणी टाकून हेतू पुरस्कार मनपा प्रशासन व प्रशासन हे जाणीवपूर्वक या ठिकाणी ग्रामस्थांना सगळ्यात जास्त आरक्षण टाकून कब्जा करू पाहत असल्याचा आरोप या ठिकाणी नकाणे ग्रामस्थांनी केला आहे. त्यामुळे या गोष्टीला या ठिकाणी श्रीराम जानकी सेवा समिती धुळेचे राजीव कुमार झा यांच्यासह ग्रामस्थांनी विरोध दर्शवला असून हरकती आक्षेप घेतला आहे. तर नकाण्यात रिपीट नकाणे गाव हे सिटी सर्वे अगोदरच सिटी सर्वे नाही तरी देखील या ठिकाणी अजून आरक्षण टाकणे हे हेतू पुरस्कार या ठिकाणी जागेवर कब्जा करू पाहत असल्याचा आरोप या ठिकाणी ग्रामस्थांनी केला असून लवकरात लवकर याबाबत दखल घ्यावी, अन्यथा जिल्हा प्रशासन व मनपा प्रशासनाच्या विरोधात बिडार आंदोलन करू, चक्काजाम करू, गाई म्हशी यासह बिडार आंदोलन करण्यात येईल असा इशारा या ठिकाणी नकाणे ग्रामस्थांनी दिला आहे.
मनपा आयुक्त आणि प्रशासकांचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. मनपा प्रशासकांचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. मी राजीव कृष्ण महाराज, श्रीराम जानकी सेवा समिती आणि श्याम सुंदर गोवर्धन गोशाळा नकाणे याचा संस्थापक आणि तसेच समस्त आमचे नकाण्या गावातील ग्रामस्थजन, आम्ही या ठिकाणी कलेक्टर मॅडमांसमोर निविदा देण्यासाठी आलो होतो. कारण धुळे मनपा वाडी हद्दीतील क्षेत्राचा प्रारूप विकास योजनेच्या अंतर्गत त्यांनी मागे सव्वीस दोनच्या प्रमाणे निविदा दिलेली होती आणि त्या निविदामध्ये आम्ही मागच्या वेळेस सुद्धा त्याचा आक्षेप घेतला होता, हरकत घेतली होती. तरीसुद्धा आसुरी वृत्तीप्रमाणे प्रशासक आणि आयुक्त, या मागील आयुक्त असतील किंवा आत्ताच्या आयुक्तांनी मिळून ते संगनमताने बिलकुल आत्ताचा जो वेळ आहे तो आहे निवडणुकींचा वेळ आणि आचारसंहिता लागू असताना सुद्धा लोकांचं लक्ष निवडणुकींकडे असताना आपण आपल्या मनानुसार काहीतरी त्याच्यावरती आपल्या मन मनानुसार लोकांच्या ज्या जागा आहेत त्या जागेवरती कब्जा करून टाकू आणि आपल्या मनानुसार आरक्षण टाकून देऊ असा विचार करून त्यांनी जो संगनमताने विचार करून या ठिकाणी गडबड केली आहे त्याचाच विरोध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी समस्त नकाणे ग्रामस्थ या ठिकाणी आलो आहोत. आमच्या नकाण्या ग्रामावरती सगळ्यात जास्त अन्याय जो आहे आरक्षणाच्या वेळेस झालेला आहे, कारण की जेवढे आरक्षण लागू आहेत आतापर्यंत धुळ्याच्या विकास प्रारूपामध्ये सगळ्यात जास्त आरक्षण नकाण्या गावातच आहे आणि नकाणे गाव हे असं एकच गाव असं जास्तीत जास्त आहे की याच्यामध्ये पूर्ण गाव हे लगभग लगभग सिटी सर्वेच्या बाहेर आहे. एक तर पहिले अन्याय असा आहे की सिटी सर्वे लागू नाही आहे. त्याच्यामध्ये दुसरा अन्याय असा आहे की जे लोक त्याच्यामध्ये राहतात, ज्याच्यावरती त्यांचं उदरभरण आहे, शेतीचं काम, व्यवसाय, त्याच्यावरच त्यांचा जीवनाचा उदरनिर्वाह आहे, त्यांना लोन भेटत नाही, बाकी काही प्रोसेस होत नाही आणि अशा अन्याय स्थितीमध्ये डबल अन्याय करण्याचं काम जे आहे प्रशासकाने आणि आयुक्तांनी मिळून केलेलं आहे. तर त्याकरता आम्ही त्याचा विरोध दर्शवण्यासाठी पुन्हा अठ्ठावीस दोन चारच्या प्रमाणे आता त्यांनी तारीख अकरा तारखेला अकरा बारा दोन हजार पंचवीसला निविदा परत दिलेली आहे आणि त्यानंतर पंधरा तारखेची मुदत दिली, जेणेकरून लोक निवडणुकीच्या आतमध्ये राहतील आणि आपलं काम जो आहे सर्रासपणे सहजपणे निघून जाईल. अशा प्रकारचा जो भयंकर त्यांनी प्रकार केलेला आहे तर त्याचा तर पहिले धिक्कारही आहे, निषेधही आहे आणि अशा आसुरी प्रवृत्तीला आम्ही सगळे नकाणे ग्रामस्थ आणि समस्त अकरा खेड्यातले लोक मानणार नाही. जर असंच घटना होत राहील तर आम्ही संपूर्ण बिडार आंदोलन येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर करू. ते कलेक्टर ऑफिसपासून तर महानगरपालिकापर्यंत चक्का जाम करून इथेच आम्ही गायींचा म्हशी, गाई, सगळ्या जे बैलगाड्या आहेत सगळं बिडार इथेच आणून आम्ही या ठिकाणी आमरण अनशन या ठिकाणी करणार आहोत.